लोकनेते सुरेश अण्णा धस हे बाळूमामाच्या आशीर्वादाने आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघाचे ऐतिहासिक मताने आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल आज आम्ही संपूर्ण बाळूमामाचे भक्त बाळूमामाच्या चरणी नवस फेडण्यासाठी आलो होतो आणि आज पुन्हा एकदा आम्ही नवस करतोय की लोकनेते सुरेश अण्णा धस हे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर व्हावे, हीच आमची बाळूमामा चरणी प्रार्थना आहे. आष्टी पाटोदा शिरूरच्या संपूर्ण धनगर समाजाची की बाळूमामा चरणी असा आम्ही नवस करतो की जर सुरेश अण्णा धस हे कॅबिनेट मिनिस्टर झाले बाळूमामा तुमच्या आशीर्वादाने, तर जिथं कुठं बग्गा नंबर नऊ असेल तिथं आम्ही अण्णांना घेऊन येऊन जेवढी अण्णांचं वजन आहे तेवढीच पेढ्याची तुला बाळूमामा तुमच्या चरणी आम्ही करू, तुमच्या समोर वाहू, एवढीच प्रार्थना बाळूमामा चरणी करतो. कारण बग्गा नंबर नऊ आष्टी तालुक्यात आल्याच्या नंतर संपूर्णपणे मदत करण्याचं काम आदरणीय सुरेश अण्णांनी आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघात संपूर्णकडे बाळूमामाची मेंढरं फिरत असताना केलं आहे. आणि त्याच वेळेस बग्गा नंबर नऊचे अधिकारी आप्पा माळी यांनी अण्णांना एक वर्षापूर्वीच आशीर्वाद दिला होता की येणाऱ्या वर्षी तुम्ही या तालुक्यात या मतदारसंघाचे आमदार होणार आहेत ऐतिहासिक मताने, आणि तो त्यांचा शब्द खरा झाला. याबद्दल आज आम्ही बाळूमामाच्या चरणी लीन हो- लीन होऊन तो नवस फेडण्यासाठी आलो होतो आणि आम्ही पुन्हा एकदा बाळूमामाच्या चरणी नवस करतो की आमचे अण्णा या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर व्हावेत, एवढीच बाळूमामाच्या चरणी प्रार्थना.